राधानगरी तालुक्यातील डोंगराच्या कुशीत वसलेल्या तळेगावपैकी भुजंग पाटीलवाडी गावामध्ये मोरया बॉईज मंडळाच्या वतीनं शंकररूपी गणेश मूर्तीची स्थापना केली आहे. सोमवारी सायंकाळी आरती सुरू असताना गणेश मूर्तीवर अचानकपणे सापाचं दर्शन झालं. गणेश मूर्तीवर सर्प बसल्याचं पाहताच ग्रामस्थ अचंबित झाले. गावची श्रद्धा आणि भक्ती असलेल्या शंकररूपी मूर्तीवर सर्प असल्याची बातमी पसरताच या ठिकाणी दर्शनासाठी ग्रामस्थांनी मोठी गर्दी केली होती. राधानगरी तालुक्यातील तळेगावपैकी भुजंग पाटीलवाडी गावामध्ये गोल्डन स्पोर्ट्स प्रणित मोरया बॉईज मंडळानं शंकराच्या रूपातील मूर्तीची स्थापना केली आहे. सोमवारी सायंकाळी काही कार्यकर्ते आरतीची तयारी करत होते. या दरम्यान गणेशाच्या मूर्तीवर गळ्यामध्ये हालचाल होताना दिसली. कार्यकर्त्यांनी जवळ जाऊन पाहिलं असता गणेश मूर्तीच्या गळ्यामध्ये सर्प असल्याचं दिसलं. त्यामुळं कार्यकर्ते आश्चर्यचकित झाले. दरम्यान ही बातमी वाऱ्यासारखी पसरली आणि गणेश मंडपामध्ये सर्व गाव जमा झालं. हा दैवी चमत्कार असल्याची चर्चा ग्रामस्थांमध्ये सुरू होती. दरम्यान मंडपामध्ये ग्रामस्थांची मोठी गर्दी आणि गोंगाट सुरू होता. मात्र त्या सापानं तब्बल 1.5 तास आपली जागा सोडली नाही. त्यानंतर हळुवारपणे मूर्तीवरून खाली उतरून तो सर्प मंडपातून बाहेर गेला. गावचं नाव भुजंग पाटीलवाडी, शंकराचा वार सोमवार आणि योगायोगानं शंकररूपी गणेश मूर्तीच्या गळ्यामध्ये सर्प असा योगायोग जुळून आल्यानं ग्रामस्थांमध्ये त्याची चर्चा सुरू आहे.